माझ्या बऱ्याच मैत्रिणी आहेत की त्या घरी स्वतः साड्यांना फॉल लावतात आणि माझे काही कस्टमर पण आहेत, तर आम्ही आमचे फॉल लावतो, थोडंसं सांगा असं बोलतात, तर त्याबद्दलच आजचा आपला व्हिडिओ आहे. हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा आहात, मजेत ना? तर आज आपण बघणार आहोत की फॉल लावण्याची खूप सोपी पद्धत, की काही साड्यांना लेस येते तर त्यावेळेस फॉल लावणे खूप अवघड जाते. तर आजची मी सोपी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला. जर वर्कच्या साड्या असतील तर त्याला फॉल कशा पद्धतीत लावायचा. तर इथे बघा, अशा माझ्याकडे ही वॉशेबल साडी होती, तर त्याचं पण मी लगेच ब्लाऊज कट करून घेतलं. साडी थोडी मोठी होती म्हणून ब्लाऊज थोडं जास्त कट केलं. तर आणि दुसरी एक साडी होती, तर ह्या साडीबद्दलच मी तुम्हाला बोलत आहे की अशा थोडं वर्कच्या साड्या जर आल्या तर तुम्ही जर घरी फॉल लावत असाल तर तुम्हाला त्या अवघड जातात. तर इथे काय करायचं आहे तुम्हाला, साडीला जर अशी स्टोनची लेस असेल तर ती एरवी पण आपण टेलरकडे दिली तर ती मशीनवर तर त्यांनी शिवून देणार नाही आहेत. तर त्यावेळेस तुम्हाला फॉल लावताना हे अवघड वाटतं, म्हणजे हा असं कपडा थोडा बाहेर आला तर आपण समजतो आता कसा फॉल लावायचा. तर हे खूप सोपं आहे. इथे ब्लाऊज काढून पण हा एवढा कपडा मोठा होता की आता फॉल लावताना तर हा मोठा घोळ होईल आणि यामध्ये जर घोळ आला तर साडी व्यवस्थित मिऱ्या बसत नाहीत. तर त्यावेळेस आपल्याला काय करायचं आहे, जो एक्स्ट्रा कपडा आहे तो असा एवढा लेस एवढाच असा फोल्ड करून इथे तुम्हाला शिवून घ्यायचा आहे. जर तुमच्याकडे मशीन नसेल तर तुम्ही तुरपाई करत असाल तर तुरपाईनं पण हे पूर्णपणे असं हाताने शिवू शकता, कारण जर मॅचिंगचा दोरा घेतला तर ती तुरपाई पण दिसत नाही आणि हे नेसता पदराला आहे तर त्यामुळे ते लक्षात पण येत नाही. तर इथे अशा पद्धतीत तुम्हाला ह्या कपड्याला सिंपल फोल्ड करून घ्यायचा आहे आणि ही साईड आपली पिकोची आहे तर याला पण आपल्याला पिको करायचं आहे. तर आता आपण फॉलला धुवून प्रेस करून घेतलेलं होतं, तर इथे मी अशा पद्धतीत साडीला फोल्ड करून घेतलं आणि इथे बघा तुम्ही बघू शकता की ही छोटीशी पट्टी मी अशी फोल्ड केली. तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी डबल पण तुम्ही फोल्ड करू शकता आणि सिंगल पण करू शकता. तर तुमच्याकडं जर मशीन नसेल तर तुम्ही सिंगल फोल्ड करून तुरपाई घ्या, कारण डबल याला तुरपाई घेताना ती लूज पडते आणि परत ते फुगर फुगर दिसतं, कारण फॉलला ओझं झालं की फॉल तरंगला जातो खाली. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, हे एक वेळेस दुमतून परत दुसरी वेळेस असं दुमतायचं आहे आणि यावर एक शिलाई मारायची आहे. जिथपर्यंत आपली लेस आहे तिथपर्यंत आपल्याला पूर्ण शिलाई मारत यायची आहे त्यावर. तर इथे आम्ही अशा पद्धतीत हे फोल्ड करून शिवून घेतलं होतं, कारण परत मग नंतर मी फॉलला त्याच्यावर शिवलं, कारण फॉल इथे शिवून घेतला त्यावर, तर फॉल ते कपडा दुमतता वेळेस जर फॉल मी पण मी शिवायला घेतला असता तर त्यावेळेस ते खालीवरी शिलाई होते. तर इथे जी शिलाईची साई पिकोची साईड आहे तिथून एक इंचावर मी इथून फॉल लावलेला आहे आणि इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीत आपण शिवून घेतलं आहे आणि खालच्या साईडनी फॉलची शिलाई अशी आलेली आहे. तर हे हे छान वाटते. तुम्हाला पण आवडलं असेल तर नक्की सांगा आणि तुम्ही पण तुमच्या साड्यांना अशा पद्धतीत फॉल लावा, कारण बरेच वेळा आपण साडीला फिनिशिंग येण्यासाठी म्हणजे सांगतो दुसऱ्यांना, पण स्वतःला पण आलं पाहिजे. तर इथे अशा पद्धतीत आपण खालून तर हे शिवून घेतलेलं आहे. आता वर जी आपली जी लेसची साईड आहे त्या साईडने आपल्याला हातानेच फॉल लावावा लागणार आहे. तर इथे काय करायचं आहे आपल्याला दुहेरी दोरा करून घ्यायचा आहे सुईमध्ये. आता आपण ह्या ही साईड कशी शिवायची ते बघणार आहोत. तर इथे मी हा दुहेरी सो सुईमध्ये दोरा ओवून ठेवला होता. तर इथे याला एक गाठ मारून घेऊया. तर आपण आता इथे लेस असल्यामुळे आपण हे मोठे मोठे टाके दिले तरी चालतात. तर आपण काय करतो तर असं जसं हम नेहमीच्या साड्यांना फॉल लावतो तसं आपण फॉल लावत राहतो. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्याला दोन्ही कपडे सोबत घ्यायचे आहेत, दोन्ही काठ आहेत ते सोबत धरून शिवत राहायचं आहे शेवटपर्यंत याला. आणि अशा पद्धतीत आपण हे सुईला आधी इथे पॅक करून घेणार आहोत, कारण कधी कधी अशी गाठ असते ती निसटण्यापेक्षा इथे मी एकदा दोरा असा पॅक करून घेतला आहे. आणि पुढे आपण चूक करतो मी म्हटलं ना, तर इथे आपण अशा पद्धतीतलं फॉल लावत राहतो. तर इथे मी हे सुरुवातीलाच दोन तीन टाके टाकले तर मला भरपूर वेळ लागला, कारण ह्या साडीला जे स्टोन चिटकवलेले आहेत ते असे शिवलेले स्टोन नाही आहेत, गममध्ये चिटकवलेले आहेत. तर आपण अशा पद्धतीत फॉल असं टोचून सुई टोचून असं फॉल लावायचं आहे. तर इथे बघा मी तुम्हाला इथे पुढे सांगते. तर जर तुम्ही असं सुई टाकून असं फॉल लावत जर राहिलात तर तुमचा बराच वेळ जाणार आहे, कारण सुई डबल घुसायला खूप म्हणजे वेळ लागतो. तर बघा इथे ही सुई काढताना थोडं अवघड जात आहे. मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे सुई एकदा टाकायची आणि परत काढायची तर ते खूप सोपं जात आहे. तर अशा पद्धतीत खूप अवघड आहे. तर इथे हे खूप वेळ लागणार आहे तुम्ही असे छोटे छोटे टाके टाकत जाताल तर, कारण वरून आणि खालून जर तुम्ही सुई अशी वरे खाली च्या पद्धतीत जर घेतली तर बराबर तुमचं फॉल लावायला तुम्हाला उशीर लागणार नाही. तर इथे आपण हे असं बारकाईचं काम करण्यामध्ये वेळ आपला खूप जातो. तर यामुळे मी हा व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्हाला ह्या छोट्या छोट्या गोष्टी माहीत असाव्यात की आपण नेमकं फॉल लावायचा कसा. तर त्यावेळेस तुम्ही ही ट्रिक नक्की करा आणि अशा पद्धतीत असा पूर्ण फॉल आपला लवकर लावला जातो. तर मी वर खालच्या साईडनी इथे फॉल लावून घेतला आहे, कारण लेसमुळे तो धागा आपला दिसणार नाही आहे म्हणून जसं वरच्या साईडनं मोठा टाका दिसतोय तसा सॉरी म्हणजे जसा खालच्या साईडनी फॉलच्या साईडनी मोठा टाका दिसतोय तसंच खालच्या साईडने पण दिसला तरी चालतो, कारण तो लेसमध्ये लक्षात येत नाही आहे आणि तो मॅचिंग दोरा असल्यामुळे तो बिलकुल लक्षात येत नाही. तर इथे आपल्याला हे पूर्णपणे आपलं खालचं फॉल लावणं झालेलं आहे. तर वरच्या साईडने फॉल लावताना आधी आपल्याला पूर्ण फॉल व्यवस्थित बघायचा आहे की कुठे क्रॉस तर होत नाही आहे ना. तर इथे साडीला तर कोच पण नाही आहे. तर आता आपण परत एकदा डबल धागा असा सुईमध्ये भरून घेतलेला आहे. तुम्ही सिंगल पण घेऊ शकता. तर इथे आपल्याला सुरुवातीला या साईडनी जी आपली नेसायची साईड आहे त्याच साईडने आपल्याला फॉलला वरच्या साईडने शिवत जायचं आहे. तर इथे सुरुवातीला आपण अशा प्रकारे ती जी गाठ आहे ती पण मधल्या साईडने गेलेली आहे आणि इथून आपल्याला अशा पद्धतीत फॉलला लावून घ्यायचं आहे. तर इथे खूप सोपं आहे की मला बरेच वेळा असं वाटतं की खालून फॉल लावायची जी पद्धत आहे ती तरी थोडी अवघड जाते, पण वरच्या साईडनी मला खूप म्हणजे खूप सोपं वाटते की मी वरून पटपट पटपट फॉल लावू शकते. तर इथे तुम्ही पण नक्की सांगा की तुम्ही जर घरून फॉल लावत असाल किंवा मग तुम्ही पण शॉपमध्ये फॉल लावत असाल तर तुम्हाला कोणती साईड याची सोपी जाते, खालची की वरचे? कारण मला वरच्या साईडनी एवढं सोपं जातं वाटतं की खालून कोणीतरी मला लावून द्यावं आणि मी वरच्या साईडनी बिनधास्त वरून असं मस्त पटापट पटापट फॉल लावावं. तर इथे वरच्या साईडनी मला खूप कमी वेळ लागतो. तर इथे अशा पद्धतीत आपल्याला फॉलचे छोटे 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 सुईमध्ये टाके घ्यायचे आहेत आणि विशेष म्हणजे खाली मी जो पॅड घेतला आहे त्यामुळे मला खूप सोपं जातं साडीला फॉल लावायला. तर इथे बघू शकता तुम्ही अशा पद्धतीत आपले हे छोटे छोटे टाके लक्षात पण येत नाही आहेत साडीमध्ये. तर अशा पद्धतीत आपल्याला वरच्या साईडने शिवून घ्यायचं आहे आणि हे पूर्ण आपल्याला असं फॉलला लावत लावून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you.